नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पक्ष्यांची ओळख, pakshanchi nave, name of the birds. तर मग चला सुरुवात करूया. पारवा pigeon, कावळा crow, हंस swan, गरुड eagle, बदक duck, पोपट parrot, घुबड owl, मोर peacock, penguin penguin समुद्री पक्षी, चिमणी sparrow, toucan toucan, निळा पक्षी blue bird, गिधाड vulture, गुणगुणणारा पक्षी hummingbird, Rohit पक्षी flamingo, फुलपाखरू butterfly, कोकिळा cuckoo, समुद्री पक्षी seagull, कोंबडी hen, बगळा heron, मैना मैना, सुतार पक्षी woodpecker, शहामृग ostrich, करकोचा crane, कबूतर dove, पाणकोंबडी waterhen, धनेश hornbill, तीतर partridge, कोंबडा cock, kiwi pakshi kiwi bird, emu emu bird, टिटवी lapwing, वटवाघूळ bat, Turkey pakshi turkey bird, बहिरी ससाना hawk, सुगरण विणकर पक्षी weaver bird, लावा पक्षी quail, खंड्या खंडवा kingfisher, बुलबुल nightingale, मधमाशी, बी. तर ही होती pakshanchi nave. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हो, अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.